फक्त 100 रुपयामध्ये आपल्याला चिकन वडे मिळणार संपूर्ण चिपळूणमधलं एकमेव ठिकाण कुठे तुम्हाला माहिती आहे का? एवढंच नव्हे तर इथे आपल्याला मिळणारा गरम गरम भुर्जी पाव, त्यासोबतच उत्कृष्ट चवीचा हा खिमा पाव आणि भजी यासारखे अनेक पदार्थ आपल्याला फक्त 50 रुपयाच्या आतमध्ये मिळतात. आणि काही माणसं ही खास असतात, त्यापैकीच एक माझा वर्गमित्र आणि आपल्या चिपळूणचं नाव साता समुद्रा पार नेणारा आपल्या महाराष्ट्र संघाचा स्टार कबड्डी खेळाडू ऋषिकेश भोजने यांनी आपल्या आता चिपळूणकरांसाठी काहीतरी केलं पाहिजे या हेतूने चालू केलेलं हे हॉटेल कान्हा आणि इथे मिळणारे हे चिकन वडे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या चिपळूणकरांसाठी पर्वणी. तर नमस्कार मित्रांनो, मी वेदांत आणि मित्रांनो, मी आज गेलो होतो आपल्या चिपळूणचं नाव साता समुद्रापार पोहोचवणारा आपल्या कबड्डीचा राष्ट्रीय खेळाडू ऋषिकेश भोजने यांनी चालू केलेल्या हॉटेल कान्हामध्ये. इथे आपल्याला फक्त 100 रुपयामध्ये हे खुसखुशीत असे चिकन वडे, त्यासोबतच फक्त 50 रुपयामध्ये इथे आपल्याला हा खिमा पाव, त्यासोबतच मिसळ, उसळ, भजी पाव, कांदा पोहे, भजी यासारखे अनेक पदार्थ आपल्याला इथे मिळतात. मग आम्ही सुद्धा इथली स्पेशालिटी असलेले गरम गरम चिकन वडे आणि हा खिमा पाव खाऊन बघितले आणि मित्रांनो, दोन्ही पदार्थ अत्यंत चविष्ट आहेत, मला खूप जास्त आवडले. तुम्ही सुद्धा या चिपळूणच्या पाग नाक्यावरती असलेल्या या कान्हा स्नॅक सेंटरला नक्की भेट द्या. आणि आपला राष्ट्रीय खेळाडू आणि युवा उद्योजक आपल्या चिपळूणचं नाव साता समुद्रा पार पोहोचवणाऱ्या या आपल्या ऋषिकेशच्या कष्टाला यश द्या. जय शिवराय.